उद्याचे सगळे कार्यक्रम घडव त्याच्यानंतर सार्वजनिक काही जाहीर सभा एकत्रित या घ्याव्यात आणि त्याच्यासाठी सुद्धा एक कमिटी आज या ठिकाणी केलेली आहे मी संपूर्ण मिटिंगला असं करू नये तर इथं कार्यक्रम होता पण मी आदर असं करून ज्या गोष्टी घालल्या त्या उद्या पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की आज या देशाला पर्याय देण्याच्यासाठी विविध राजकीय पक्ष हे आजच्या सत्ताधारी पक्षाच्या धोरणाशी ज्यांची भूमिका समर्थेची नाही असे सगळे एकत्र येत आहेत आणि एकत्र लोकांना पर्याय देतात ही जमण्याची बाजू काही नाराजी नाही त्याच्यात संयोजकाची जबाबदारी नितीश कुमारने घ्यावी असं सगळ्यांनी सुद्धा पण साधारणतः त्यांचं मत असं व्हायचं की जे प्रमुख होते त्यांनी त्यांची लहानशी सेव करावी संयोजकाची काही गरज नाही असं गुंतर तुम्ही त्या हा हा जो आम्ही राष्ट्रीय फातळी चर्चा झाल्या त्याच्यात कुठल्याही एका जागेची चर्चा नाही असं आहे की आम्हाला या ठिकाणी कुणाचं फोर करावं आणि त्याच्या नावाने मत वागायचं असा आता वाटतो आम्हाला ही खात्री आहे की विद्याच्या निवडणुका झाल्याच्या नंतर बहुमत मिळाल्यावर आम्ही निश्चित राहणार देशाला फजे देऊ शकतो आता तुम्हाला एकोणीसशे सत्याहत्तरचं उदाहरण सांगतो एकोणीसशे सत्याहत्तर साली लोकांनी निवडणुका लढवल्या निवडणूक झाल्यावर जनता पक्षाची निवड झाली आणि त्याच्यानंतर मोराजीबाई देशांची निवड झाली निवडणुकीला जाताना मोराजीबाईंना फोदे केले नव्हतं त्यावेळेला अनिलबाणी यांच्या संदर्भात ज्या लोकांच्या भावना होत्या त्या लक्षात घेऊन मतं मागितली होती आणि त्यामुळे कुणाला तरी फोदे करावं तेरादा

आणि त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या कांदा उत्पादकांना वाटत होतं की आपला प्रश्न सोडवतील पण त्या प्रश्नाकडे काही त्यांना लक्ष द्यायचं असं दिसत नाही ठीक आहे ते आले देशाचा प्रधानमंत्री राज्यात येतो म्हणून त्या इन्स्टिट्यूशनचा एक जो सन्मान ठेवायचा असतो तो सन्मान ठेवण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली पण त्यांनी आता लोकांच्या भावनेचा आदर

काँग्रेसचं म्हटलं की ते सगळं मंदिर खुलं करा अर्धच कामाला येऊ नका आणि इथं तुम्ही मंदिर खुलं हरेशा होईल लोकसभेच्या निवडणुकांमध्ये समोर ठेवून हे उद्योग आहेत हे राजकीय हेतून आहेत आणि त्यामुळे लोकांना त्यासंबंधीची नाराजी आहे कुणाचाही मंदिराला विरोध नाही मी तुम्हाला स्वच्छ सांगितलं की कॅन्डीडे आणि चर्चा आम्ही केलेली नाही आम्ही जाडांच्या वाचाशी चर्चा करणार आहोत काही प्रमाणात वाहन असतात ती झाली पण त्याचा अंतिम निर्णय नाही ते होईल त्यावेळी तुम्हाला सांगितलं